काठीन घोंगड घेऊन द्या की र मला बी जत्रेला येऊन द्या की. सरपंच.
घंटे तू इकडेच अजून?
हा.
अरे सगळी गाव गेलं ना जत्रेला.
चला ना मग आपण दोघं जाऊ.
नाही राजा, मला लय काम आहे तर अशी जत्रा करून जमन का भाऊ?
थोडा वेळ चला ना.
नाही नाही, तू जा, तू जा ना, तुला कोणा रोखलंय, जा जा.
हा नाही चला ना, मला ती ही घ्यायची ती भोंगा नाही तो आ! तो भोंगा, परत तो बॉल असा तो खेळायचा, परत एक रबरी बॉल घ्यायचा आहे.
हा. रबरी बॉल लहान आहे का घंट्या तो रबरी बॉलला?
अहो ते सामेल मी क्रिकेट खेळायचो ना, माझ्याकडून त्याचा बॉल फुटलाय, मग आता त्याला भरून द्यायचा आहे.
मग आईला घंट्या तुला लहान म्हणे करतो रा अजून.
आणि ते हे पण घ्यायचं लेझर गन.
लेझर गन कशाला?
हे आपलं रात्री असं मारायला, आपल्या गावातली कपल रात्री इकडे तिकडे जातात ना, मग असं अंधारात सांगता येत नाही तिथे गेले म्हणून, असं लाल पॉईंट दाखव तिथे, अहो तिथे तिथे तिथे.
आता आता रात्री येणारे कपल शोधून यायच्या घंट्या तुला. अरे अरे
हा तेवढा टाइमपास, लवकर झोप येत नाही मला,
काय करावंच काय बाबा, तुला लवकर झोप येत नाही म्हणून तू लोक शोधून देणार का?
मग तेवढाच विरंगुळा.
अरे काय विरंगुळा. तर तुला जायचं असेल तर जा तू, जा जा.
नाही नाही चला ना तुम्ही पण.
तुला काही पैसे पाहिजेत का?
हा
किती पाहिजेत?
एक सात आठशे रुपये हम्म, उरलेले परत देईन ना तिला ऐन टायमाला कमी नको पडा.
सतराशे रुपये? नाही नको, नाही नको नको, माझ्याकडे वीस रुपये आहेत, तेवढे घेऊन जा.
वीस वीस मध्ये काय व्हायचं?
हा बरं हे शंभर घे, चल. हा तर याच्यापेक्षा जास्त नको मागू. सात आठशे माझ्या अख्ख्या आयुष्याच्या जत्रा काउंट केला तरी सातशे आठशे रुपये मी खर्च नसन केला जत्रात. कशाला पाहिजे तुला सात आठशे? जा याच्यात काय घेता येईल तेवढं घे. पाच पन्नास रुपयाची लेझर गन घ्यावा, वीस रुपयाचा बॉल घ्यावा, सत्तर रुपये बस झाले. तीस रुपयाचे काहीतरी खा तिथं.
भेळ.
हा बेळवली बेळ वगैरे खा, पाणीपुरी पी नाही तर. हं?
तुम्हाला नाही यायचं का?
नाही नको, जा तू जा.
जाऊ मग.
अरे मला अर्जंट काय मी ती मी बाळूचीच वाट बघतोय.
तुम्हाला आणू काही बॉल भोंगा बिंगा काही?
नको नको, ते बाळूच कुठे भेटला तर ते पाठवून इकडं.
बा जाऊ मग.
हा जा जा.
मला बी जत्राला येऊन द्या.
अयो
ऐका. काय हो, काय करताय? ऐका, हे दमले
बसलो काय करतो म्हणजे?
म्हणजे आता कुठे जाणार नाही तुम्ही?
नाही
जरा बाहेर जायचं का आपण?
बाहेर जायचं का?
जत्रेला जाऊ ना.
कुठं
आता जत्रेला म्हणल्यावर कुठे विचारताय परत? काय बाई तुम्ही?
जाऊ ना मग.
मला सांगा, आपण जरा शांततेत निवांत असं गप्पा मारत बसलो का?
हा
किती दिवस झाले आपण अं, ग- गप्पाच नाही मारलेल्या किंवा असं एकांतात बसलोच नाहीये, सांगा बरं.
पहिलं बसायचो, पण तो तुपली बहीण आणली, तुपल्या आईची लहानी पोरगी.
हा मग माझी बहीण म्हणलं तर जमतंय ना तरी बी.
हा तेच ना मग, ती आणली तेव्हापासून मिळतात का गप्पा मारायला आपल्याला?
हा म्हणून तर बोलले ना की आपण जत्रेला जाऊ.
जाऊ.
हा आणि अं, बरं ते कविताला सांगू नका.
हा
मी तिला सांगितलंय आम्ही जरा कामाला कामाला जातोय म्हणून.
हा.
तिला मी काम दिलंय. तिला म्हणलं ते काम कर तोपर्यंत आम्ही जाऊन येतो. हम्म.
चाल तसं सांग तिला.
हा, म्हणजे कसं जरा जत्रेला जाताना मस्त गप्पा मारू.
हा चाल.
आणि मला तिथं अं, भेळ बी खायची हं.
भेळ?
हा.
अरे एकदा आपण गप्पा मारीत मारीत गेलो, तुला भेळ खायची ते खाय, तिथं तिथं काय खेळणं खेळायचे ते खेळ, कुठं तुला आणखीन काय खर्च.
हम्म. हा, ते तेच मल तो असा झोका असतो ना मोठावाला, त्याच्यात बी बसायचा.
हा तुट्यान त्यो उशे तुया वाजनानी.
तो लोखंडाचा आहे, तुटन कसा? लगेच म्हणे तुटत तो. बरं ते जाऊन द्या, मला सांगा अं, आता पैसे किती तुमच्याकडं?
माझ्याकडे कायच पैसे, सरपंचाकडे जावं लागन, त्यांना सांगावं लागन, पैसे घ्यावं लागतील. माझ्याकडे काय खिशात पैसे असतील का काय?
हा ते बी आहे म्हणा, झाडच लागले नाही आपल्याकडं कधीच.
हा मग
एक काम करा, मी आवरून घेते तोपर्यंत तुम्ही सरपंचांकडे जा आणि पैसे घेऊन या. हा
ठीक आहे, मी असं जातो सरपंचाला सांगतो आज मी काही कामावर येणार नाही, पैसे घेतो आणि मग आपण मस्तपैकी जाऊ, गप्पा मारीत मारीत जाऊ.
हा हा
किती दिवस झाले आपण गप्पा नाही मारल्या, संग बोललो नाही, काही एकमेकाचं हितगुज केलं नाही तुपली बहीण आलीपासून.
हा ना राव. बाका की. अहो आता तिच्यावर परिस्थिती तशी आली, मी तरी काय करणार मग?
मग असू दे ना, मी कुठं काय म्हणतोय, पण तेव्हापासून आपल्याला भेटतो की एकांत. हा
नाहीच ना. बरं तिला असं काही बोलता बी येत नाही.
बर चल, मी जातो सरपंचाकडून पैसे घेतो, मग आपण जत्राला जाऊ.
हा
हा हा चाल.
चला या लवकर.
हा
ऐक ना, आपण जत्राला जाऊ.
हम्म. हा राव जमन. अरे बरेच दिवस झाले इकडे तिकडे कुठं जत्रा गेलो नाही, काय नाही अजून.
मला तेच म्हणायचं, मस्त जाऊ, एन्जॉय बिन्जॉय करू. आणि माहिती का मोठे मोठे पाळणे बिळे आलेले आहेत.
हा का?
हा, त्या मढीच्या जत्रेसारखे पाळणे आलेले आहेत तिथं.
अरे मग सगळं करू आपण, पण जवळ पैसे पाहिजे, माझ्याकडे तर रुपये नाही जवळ.
प्रेम आहे, माझ्याकडे आहेत थोडेसे पैसे.
आहे तर हा, मग चल.
आणि मग आणि बघू थोडस फिरून घेऊ जास्त.
चालतंय, काय अडचण नाही. चल मग निघू.
सरपंच बरं बरं झालं भेटले.
तूच बरं झालं भेटला. मी आता आहे ना शेतातूनच आलोय मोटर चालू करून. चार खांडाला पाणी लावून दिलं एका टायमिंगला. तूच जा आणि व्यवस्थित पाणी धर. मला जरा एक महत्वाचं काम आलेलं आहे, पटक्यास करून टाक. हा जा लवकर जा, टाइमपास न करू, नाही तुला टाइमपास करा सवय.
आले का तुम्ही? किती वेळ लावला बरं तुम्ही?
हॅलो कसे सरपंचाने एक लय महत्वाचं काम सांगितलंय मला, मला ते काम करावं लागन आणि आज काय आपण जत्राला जाऊ शकत नाही, त्यांनी मला पैसे दिले नाहीत.
हा हा मग अहो तुम्हाला काही वाटतं करावं काय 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 एवढ्या दिवसानंतर आपल्याला आज चान्स मिळाला होता जायला, पण त्याच्यात तुम्ही खोड घालता का दरवेळेसच?
काय? अरे सगळं खरं आहे, तू एक काम कर, तू आपल्या बहिणीला घे आणि दोघे जाऊन जत्राला फिर.
अहो ती बहीण आहे माझी, नवरा आहे का?
तुम्हाला काही कळत नाही का नवरा बायकोचं नातं काय असतं आणि बहिणी बहिणीचं नातं काय असतं?
अरे पण मला अरे मी त्यांच्याकडे कामाला आहे उशी, एक तर उचल घेतलेली आहे मी त्यांच्याकडून.
म्हणून काय झालं?
मग आता त्यांचे काम नाही करायचे तर कोणाचे करायचे मला सांगू? त्यांच्याशिवाय आपल्याला कोण आहे?
पण मला एक सांगा, त्यांना थोडंसं समजावून सांगता येत नाही का तुम्हाला?
आपण आसन काही ते महत्वाचं काम म्हणूनच म्हणलेत ना, नाही तर याच्या अगोदर मला कधी ते नाही म्हणलेत का सांग बरं?
सांगू दे, ते कधीच नाही नाही म्हणत, पण मी जेव्हा जेव्हा तुम्हाला म्हणते ना चला आपण माहेराला जाऊ, चला फिरायला जाऊ, तेव्हा तेव्हा ते तुम्हाला काम देतात.
जत्रा परत पुढच्या वर्षी होईन उशी, आपण परत पुढच्या वर्षी जाऊ. ह्यावेळेस तू तुपल्या बहिणीला घेऊन जाय, ये फिरून.
हा, एक काम करायचं होतं ना, माझ्याशी लग्न करण्यापेक्षा त्या सरपंचाबरोबरच लग्न करायचं होतं.
हा
म्हणजे काय,
झालं का तू? अरे सगळं तर चाललंय तर त्यांच्या जीवावर चाललंय आपलं, परत तू म्हण
अहो त्यांच्या जीवावर चाललंय, मग संसार कोणाच्या जीवावर करता?
त्यांच्या जीवावर नाही चालला संसार तर कोणा जीवावर चाललाय आपला?
आ, मग बायकोचे काही स्वप्न, काही लाड पुरवायचे की नाही?
आणि मग आहे ना, पुढच्या वर्षी जाऊ आपण जत्राला.
हा हाय ना, हा पुढच्या वर्षी जाऊ, तोपर्यंत माझा तंगडा तुटला तर बसले मी घरातच.
एवढ्या वेळेस उचलून नाही उशे तुला, पाटकुळी नाही, नको काळजी करू तू.
तुमचं वय बघा, आणतात पाटकोळी मला.
बर नको डोकं खाऊ, तुपल्या बहिणीला घे आणि जाय जत्रात फिरून ये. मला जायचं ते सरपंच.
तुम्ही तुम्ही त्यांना सांगा काहीतरी.
अरे येडी काय त्यांनी सांगितलंय मला डायरेक्ट, जाऊ नको कुठं, तेवढं ते शेतातलं काम कर म्हणून, पैसे सुद्धा दिले नाहीत.
अहो पण ते शेत पळून जाणार आहे का ते काम पळून जाणार आहे? एक दिवस थांबलं तर काय बिघडतंय?
उशे तो डोकं खाऊ नको, मला त्यांनी नाही म्हणून सांगितलंय. तू आपली तुपल्या बहिणीला घे आणि तू जाय, उगा नको डोकं खाऊ मा, जा तू.
कविता, अं, कुठं चालली तू?
हा ताई, दळण करायला चालले ताई.
राहू दे, चल मस्तपैकी साडी वगैरे घाल, आपण जत्रेला जाऊ दोघी जणी.
हम्म. मी रेडीच आहे ताई. कुठे जायचंय? जत्रेला?
जत्रेला हा.
जत्रेला दाजीना बोलवा ना मग.
तुझे दाजी त्यांचा अख्खा तरुण पण गेले त्या वावरात, आणि आता म्हातार पण चाललंय वावरातच.
हा,
जाऊन देत त्यांनाच.
मग आपण दोघं जायचं का?
हा आपण दोघे जाऊ.
चला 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 चला.
ठेवते,
थांबा थांबा ताई दोन मिनिटं. हा चला, मी रेडी आहे ना?
चल.
चांगलं दिसते ना?
हा व्यवस्थित दिसते, केस जरा नीट कर.
हम्म. हा करते करते करते.
हा मस्त आहे ना, तिथे झोके वगैरे आहेत ना, आपण झोके खेळूयात आणि भेळ खाऊ आणि आईस्क्रीम पण खाऊ.
हो चालेल चालेल.
चल इकडे, मस्त आहे ना. ऐक ना ग बाई, गडबडीत मी पैसे घ्यायचेच विसरले.
हा
तू थांब इथंच, मी पैसे घेऊन येते.
अं, राहू दे ना ताई, असंच फिरून घेऊ आपण, चांगलं चांगलं बघून घेऊ.
अगं तू पहिल्याच वेळेस, म्हणजे मीच तुला पहिल्याच वेळेस घेऊन चालले जत्रेला, मग थोडंसं खायला प्यायला. अगं तिथं बांगड्या आणि ते लय भारी भारी भेटतं.
ते आहे. हो का?
हा म्हणून म्हंटल, पैसे नसले तर मग आपण काय करणार, है की नाही?
चालेल. हो बरोबर आहे ताई. हो हा पटकन येत आहे पण.
तू थांब इथंच, मी पैसे घेऊन येते. हा लगेच येते, लगेच.
हा चालतंय चालतंय चालतंय.
मावा बिवा नाही ना पडला रे?
नाही नाही, औषध मारलेलं आहे ना, आणि तणनाशक मारल्यामुळे गवत लागले जळायला.
नाही ना पडला? हा हा हा.
आता आता चांगलं येईन या पाण्याला.
हम्म.
काय म्हणता, कम आले?
अरे तू मग अशी काहीतरी सांगायला आलता ना मला.
आल तर सांगायला, पण आता तुम्ही लावलं मला शेतात, ते मला उशी
अरे ते पुढे गेल्यावर माझ्या लक्षात आलं बाळू काहीतरी सांगायला लागला आणि मी मध्येच माझं काढलं. काय होतं ते?
ते उशीला मला जायचं होतं जत्रात फिरायला. ते म्हणले आता बरेच दिवस झाले आपण जत्रात फिरायला नाही गेलो, तुम्ही जाण सरपंचाकडून आपल्याला पैसे आणा आणि आजच्या दिवस सांगा सरपंचाला की मी येत नाही म्हणून. आता तुम्ही मला काम सांगितलं, मग मला कुठं काय बोलता आलं?
आयला मी पण सगळं ऐकून घ्यायला पाहिजे होतं. बरं एक काम करते, खोरं टाक खाली जा जत्राला घेऊन बायकोला.
पान दिलं असं एवढं
जाऊ दे, मी देतो पाणी. आणि इकडे ते खोरं.
तुम्ही देता होय?
अरे मला काय देता येत नाही काय? अरे आमच्या सात पिढ्या शेतकरी होत्या. जा तू जा.
पैसे द्या ना मग.
हा पैसे घेऊन जा.
पैसेच मागायला आलतो तुमच्याकडे मी, पण आता तुम्ही मला काम सांगितलं म्हणलं आता नाराज नको, म्हणलं आता नको सरपंचाला सकाळ सकाळ नाट लावायला.
अरे मला काय काय माहित बाळू, आता शंभर दिले असते पण बायको सांगाय म्हणून पाचशे देतो तर.
हा हा चाल, येऊ का?
हा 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 देतो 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 देतो.
या आता भरली बरं का भटकी, दुसरी बारा द्या. वा मज्जाच मज्जा.
चल लवकर बाबा, काय होणार तानाचं लवकर निघलं आपलं.
कुठं निघाल्या?
अं, मी त- ताई आणि मी जत्रेला चालले.
जत्रेला ना?
हा.
आम्ही बी जत्रेलाच चाललोय. चला.
हो का? नाही नाही, तुम्ही जा.
का बरं?
मी ताई सोबत येणार आहे. ताई आणि मी चालले ना सोबत जत्रेला.
बरं बरं या.
हा.
अरे बघ ना, येत असले तर काहीतरी कारण दे तिला, घे सोबत आपल्या, सांग काहीतरी.
काय करा मी काय म्हणतोय, ते बाळूभाऊ याला भेटले होते, ते काय तेच
हा बोला ना.
हा
सांगतोय, बाळूभाऊ ताई मागून येणार आहे तुमची. चला.
हा हा ते
असं बोलले की ते
हा ताई तुम्हाला भेटनच ना जत्रा तिथं.
जत्रात भेट.
जत्रेमध्ये का?
हा चला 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 चला.
पण भेटेल का ताई मला?
अहो हा, ते मला म्हणले बाळू स्वतःच.
असं बोलले का ते खरंच?
हा ते जत्रा देऊ राहिले तिकडे, तिकडे भेटते ना तुम्हाला. चला
हो चालते मग, चला ना. हो चला चला.
हा ताई येईन मागून आहे का नाही?
हा बरोबर बरोबर.
हा
मेला दिलो का आता है. अरे अरे पोरगी पळवली, अरे पोरगी पळवली, पोरगी पळवली, पोरगी, अरे पोरगी पळवली, अरे पोरगी पळवली, साधी सुधी नाही, बाळूची मेवणी पळवली.
उशा चला पण जत्राला जाऊ, सारी जत्रा फिरून पाहू, तुला पाळण्यात बससी.
हा बाळू, हो हो, कुठे चालले?
मी होय सरपंचानं मला पैसे दिले पाचशे रुपये.
हा हा,
आता मस्त पैकी जातो, उशीला असं धरतो आणि मस्त पैकी जत्रा फिरायला जातो.
अहो ती जत्रा राहून द्या तिकडं, तुमची मेवणी पळवली ना.
काय मेवणी पळवली कोणी?
हा, ते प्रेमनी श्यामनी.
प्रेमनी श्यामनी?
हा हा
माय मेवणी छाईला यांचे. आता मी एकाला सोडित नसतो.
हा, त्यांनी पळवली ते तिकडं.
कुठे गेले ते?
लय नका आणू भाऊ, लय नका आणू.
यांचे आता सोडित नसतो मी एकाला.
तुम्ही घाबरू नका बरं का अजिबात पाळण्यात बसल्यावर. हा
नाही नाही, मी नाही.
फुल मजा करू आपण, फुल मजा धिंगाणा मस्त आहे का नाही?
आपण दोघं एकाच बकेट मध्ये बस, याला थोडं खाली बस तिकडे.
हा तरी
काय रे, कुठं चालले तुम्ही माय मेवणील घेऊन?
आम्ही आम्ही कुठं चाललोय?
हा
हान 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 बुक्क्या.
हान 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 हान.
कुठं चालले तुम्ही जत्राला?
अहो बाळूभाऊ, जत्राला चाललोय आम्ही.
तिला जत्राला तिला तिला जत्राला घेऊन चालले?
आयो आयो.
हं?
अहो बाळूभाऊ.
कोणी सांगितलं तुम्हाला तिला न्यायचं? अय, तू पळून चालली होती यांच्या बरोबर
दाजी, मी यांच्यासोबत जत्रेला चालले होते.
जत्रेला का रे? हं? हिला घेऊन तुम्ही कस काय चालले होते?
हो म्हणलं आता आम्ही चाललोय जत्राला, म्हणलं घेऊन जाऊ त्याला, एकटी उभी होती रस्त्यावर तर.
आणि तुझ्या बरोबर तुझी बहीण होती ना,
अं, दाजी हे मला बोलले की तुम्ही मागून येताय असं.
मग
दाजी दाजी आणि ताई सोबत येणारे मागून असं असं बोलले, म्हणून जात होते मी यांच्यासोबत.
ती कुठे गेली?
ते पैसे घ्यायला गेले होते घरात.
मग हे तुला म्हणले का आमच्या बरोबर जत्राला चल?
हो, हे बोलला बोलले.
हिला तुमचे हेच सापडली काय?
अहो आ, बाळूभाऊ.
परत या बेट्यांना सांगतो तुम्हाला आता. चाल
हो चालते दाजी. पोरगी कुठे गेली?
चल.
कुठं थांबायला लावलेलं नाही, कुठं भटकत बसली?
भले म्हणलं का चालली थोबाड घेऊन वर.
काय हो,
इकडं इथोय बहीण कुठं म्हणजे?
कुठे निघाले तुम्ही दोघं? हा, आणि काय ग, मी तुला तिथे थांबायला लावलं होतं ना? तुम्हाला तर लई काम होते. अच्छा, म्हणजे तुम्हाला हिला घेऊन जायचं होतं होय जत्रेला? काय माणूस आहे का काय हा?
अय अरे तसं नाहीये, हे तुझ्या बहिणीला सोडून तू कुठे गेलती?
हा, मग कसं आहे ते मी अ, पैसे विसरले घरी म्हणून पैसे घ्यायला गेले होते.
आणि तो श्याम आणि तो प्रेम्या हिला घेऊन जत्राला चालले होते दोघं.
हा,
मला कळालं तेव्हा मी यांच्या मागं आलो आणि हिला आणलंय ओढून. कळालं का?
असं आहे होय.
पळून चालली होती तुझी बहीण,
आता पळून कशी जाईन ती
तिला विचार.
मी पळून नाही चालले होते ताई.
मग?
ते मला बोलले की दाजी आणि तुम्ही सोबत येणार आहे मागून, म्हणून मी चालले होते.
आणि तुम्हाला माहित नाही का प्रेम आणि ते कसे आहेत? तुम्ही माझ्या बहिणीवर लगेच शक घेताय. गा बसा. बरं, तुम्हाला काही काम नाही ना आता? काय काम अजून बी?
नाही नाही, आता मी पाचशे रुपये आणले सरपंचाकडून. सरपंच मला म्हणले बाळू तू चांगल्या कामाला चाललाय, तुपल्या बायकोला घे आणि जत्रात फिरून आण.
हा,
एक पैसे घेऊन आलोय आता तुझ्याकडेच निघालो होतो तर मला मध्ये कळालं म्हणून हिला घेऊन आलोय आता तुझ्याकडे.
असं आहे होय.
हा
बरं मग चला आपण दोघं जाऊ. अ, बरं ऐक नाही अगं, अं, ते जरा तेवढं राहिलेलं काम करून घे ना.
ते पण तुम्ही माझ्यासोबत जाणार होते ना?
हा पण आता अं, अगं लय दिवस झाले आम्ही कुठंच फिरायला गेलो नाही. जा ना बाई.
घरचं तिथं बघ आणि घर सांभाळ, आम्ही येतो जरा फिरून.
हा,
चालेल.
आणि जाय
तुला पुढच्या वर्षी घेऊन जाते मी, नाही तर मग उद्या नाही तर परवा घेऊन जाते.
हो ताई.
हा तुझ्या घरी.
आणि चल जा घरी आणि चल रे.
हा हा, माझ्यावर ओरडताय.
हा.
जायचं होतं जत्रेला, ते पण कॅन्सल झालं.
अय कविता, कुठं चालली?
हा, मी घरी चालले.
का बरं?
ते ताई आणि दाजी ना ज- जत्रेला गेले, मला सोडून गेले.
मग आपण दोघं जाऊ ना जत्रेला.
नाही नाही, त्यांनी मला घरी जायला सांगितलं.
अगं असं ऐकायचं असतं का? त्यांचं सांगायचं काम आहे, ऐकायचं का नाही ऐकायचं आपल्या हातात आहे.
हम्म, ते पण बरोबर आहे.
चल मग जत्रेला.
हम्म, जत्रेला जायचं का?
किसी जत्रे में जाए जाए पालने में बैठे बैठे.
माझं पण खूप मन होत होतं. हो, चला चला.
कुल्फी खायची का तुला?
हो, मला कुल्फी खूप आवडते.
पैसे आहेत तुझ्याकडे?
पैसे नाही माझ्याकडे.
मी मला द्यावे लागतील का?
हो द्या ना मग, तुम्ही तुमच्यासोबत आले.
द्या दोन. येऊ का? गेलो का शेव रावडा बिवड्या?
हा, हे नको मला, मला बांगड्या वगैरे काहीतरी घ्यायचं.
गाडी, बंदूक.
मी का लहान आहे का? लहान आहे का मी? हे बघ इकडे काहीतरी आहे बघायला, बघ. हा हे बघ किती छान आहे. है ना? जाऊ दे, नंतर काहीतरी घेऊ, चला पुढे बघू.
पुढे बघू.
हो, हे इथं कानातलेले भारी आहेत. चला ना घेऊन आपण.
अरे अजून पुढे बघायचं आपल्याला, चल एका ठिकाणी सोबत नको बघ.
पण मला पण मला बांगड्या पण घ्यायच्यात, कानातले बी घ्यायचे, पायातलं बी पाहिजे.
बांगड्या घे, कानातलं घे, चल तू पुढं. हा चल.
उगं फिरवायचं नाही आम्हाला.
मग काय आलो तिथं फिरायला नाही आलो मग काय?
नाही म्हणजे खरेदी बी करायची नाही तर नुसतं इकडून तिकडे फिरवता, तसं नाही करायचं.
चल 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 चल.
हा असं जरा. हो मला आईस्क्रीम बी खायची हा.
अरे आईस्क्रीम खाऊ घालतो तुला, सगळं फिरितो, चल.
अहो दादा हा
ए घ्यायचं का काही?
हो ते बघा गुलाबाचं फुल दावा मला. हा खूप छान, चांगलं दिसेल का माझ्या डोक्यात बघा,
चला, मला नाही ते कानातलं हे बघा, हे
हा
छान
घ्यायचं मला.
चांगले दिसतंय.
दिसेल ना?
कानातलं
हो छान आहे खूप.
हे लय भारी आहे ना.
त्याच्यापेक्षा हे किती भारी आहे बघ.
हा मा हे बघा.
हॅलो,
अय तू काय करतो इकडं?
काय जत्रा फिरायला आलतो.
आणि तू ग, तुला मी घरात काम करायला सांगितलं होतं ना?
अहो ताई, माझं पण मन होतं जत्रेला जायचं म्हणून आले मी.
हा ना, बर तू घरी चल.
म्हणजे तू याला तू याला घेऊन आला होय?
हा
बरी काय शिकेली तो.
हो तू घरी चल, तुझ्याकडे बघते आता.
बरं आता काय नको बोलू, आलात ना तुम्ही जत्रा फिरू आणि तिकडे पाळणे येत, त्या पाळण्यात जाऊन बसू सगळे आता.
हो हो हा हो चला चला दाजी.
चला चला, पाळणा आलो आपण, चला.
हा काय
काय काय काय
ते पाळण्यात जाऊन बसू ना.
बसू?
हा ये पैसे द्यायचे का?
ते याचे काय?
ओ दादा हे कितीला?
हा
हा ओ द्या ओ पैसे.
हा देतो मी,
हा
याचे बी द्या.
त्याचे पण द्यायचे ना.
हो माझे पण देतात.
हा
हा ते ऑनलाईन मारा चला. हा
आले बर का चाळीस रुपये.
आले.
चला.
मी ना मगाशी पर हे सुंदर घेतलं.
मला त्यात कानातले लय आवडले.